नमस्कार मंडळी, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्वात प्रथम की eKYC करण्याची जी प्रक्रिया 18 नोव्हेंबरपर्यंत होती ती वाढवून आता 31 डिसेंबर 2025पर्यंत करण्यात आली आहे. त्याचबरोबर बऱ्याच लाडक्या बहिणींचे पती वारलेले होते किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींना eKYC करत असताना मोठ्या प्रमाणात अडचणी किंवा त्यांना काही ऑप्शनच अवेलेबल नव्हता. तर अशा कंडिशनमध्ये सरकारने आता कशाप्रकारे eKYC करायची आहे याची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मी प्रत्यक्षात ही जी माहिती घेतलेली आहे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांच्या ट्विटर हँडलवरून ही माहिती घेतलेली आहे आणि या संदर्भात जी संपूर्ण जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बघा, त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून अशी माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया. तर राज्यातील अनेक ठिकाणी आता बघितलं असेल मागल्या 2 महिन्यात नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींना eKYC करणे पूर्ण शक्य झाले नव्हते. त्याचबरोबर पहिलं असेल की आपण eKYC करत असताना तांत्रिक अडचणीसुद्धा मोठ्या प्रमाणात येत होत्या किंवा लाडक्या बहिणींना ज्यांचे पती वारलेले आहेत, घटस्फोट झालेला आहे किंवा ज्यांचे लग्न झाल्यामुळे असले तरीसुद्धा वडील हयात नाहीत अशा महिलांनासुद्धा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत होता. तर त्यासाठी सुद्धा सरकारने आता ऑप्शन इथं अवेलेबल करून दिलेला आहे. तर या सर्व कारणामुळे काय झालं होतं की लाडक्या बहिणींना eKYC करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अडचणी, त्याचबरोबर नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे वेळ मिळत नव्हता. त्यामुळे आता सरकारनं हा निर्णय घेतलेला असून ही जी वेळ आहे किंवा मुदत जी आहे ती आता 31 डिसेंबर 2025 करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता बघा, यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की योजनेचा लाभ अखंडित सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनी त्वरित आता eKYCची प्रक्रिया करायचं आहे. आता eKYC प्रक्रिया करत असताना तांत्रिक अडचणी पण तुम्हाला येणार नाही किंवा बऱ्यापैकी म्हणू शकता आपण 70 ते 80% महिलांनी इथे eKYC प्रक्रिया केलेली आहे आणि ज्या राहिलेल्या 20 ते 30% महिला आहेत त्यांनी सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करावं असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता आपल्याला कळालं असेल की नवीन जी तारीख आहे ती 31 डिसेंबर 2025 ही नवीन तारीख इथं ठेवण्यात आली आहे आणि या तारखेच्या आत आपल्याला eKYCची प्रक्रिया करायची आहे, जेणेकरून येणारा लाभ जो आहे तो आपल्याला व्यवस्थित आपल्या अकाउंटमध्ये किंवा या लाभामध्ये आपण सहभागी होऊ शकाल. आता दुसरी महत्त्वाची प्रक्रिया जसं की विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाही अशा महिलांसाठी आवश्यक ते बदलसुद्धा करण्यात आलेला आहे. आता या बदलमध्ये काय बदल आहे तर सर्वात महत्त्वाचा बदल असा आहे की समजा आपला जर पती किंवा वडील वारले असतील तर अशा कंडिशनमध्ये आपल्याने तालुक्यातील जे आपले महिला व बालविकास अधिकारी असतील त्यांच्याकडे आपल्याला मृत्यूचा जो दाखला आहे किंवा मृत्यूचं सर्टिफिकेट आहे हे जमा करायचं आहे किंवा आपल्याकडे जर घटस्फोटाचं सर्टिफिकेट असेल किंवा न्यायालयाचा आदेश असेल तर तीसुद्धा आपण त्यांच्याकडे जमा करू शकता असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे जर विधवा महिला असतील, एकल घटस्फोटित महिला असतील त्यांनी हे घटस्फोट झालेलं जे न्यायालयाचा आदेश असेल किंवा विधवा महिला असतील तर त्यांच्या पतीचे जे मृत्यूचे प्रमाणपत्र आहे, सर्टिफिकेट आहे ते जमा करायचं आहे किंवा ज्यांचे वडीलसुद्धा अवेलेबल नाहीत, मयत आहेत त्यांनीसुद्धा ही माहिती आता जिल्हा किंवा तालुक्यातील जे महिला व बालविकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे ही माहिती पूर्ण करायची, जेणेकरून आपली KYC व्यवस्थित त्यांच्याकडून केली जाणार आहे आणि या योजनेचा लाभ हा आपल्याला अखंडित मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारची माहिती ही महिला व बालविकास मंत्री स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर सर्व महिला भगिनींना विनंती आहे की लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. eKYCची आपण 31 डिसेंबरची वाट न पाहता लवकरात लवकर ह्या प्रक्रियेमध्ये eKYC पूर्ण करून येणारा जो हप्ता आहे किंवा येणारी जी मदत आहे सरकारकडून ती आपल्याला वेळेत मिळण्यासाठी हे सर्व करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. योजनेच्या संदर्भात आणखी काही प्रश्न असेल, शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.